Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर गझाली न्यूजच्या नूतन कार्यालयाचे आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते उद्घाटन. ठाणे जिल्ह्यात अल्पावधीतच लोकप्रिय ठरलेल्या शहापूर गझाली या न्यूज चॅनलला पाच वर्षे पूर्ण झाले. पाचव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून हनुमान कॉलनी वासिंद पूर्व येथे नूतन कार्यालय निर्माण करण्यात आले असून या नूतन कार्यालयाचे उद्घाटन सोमवारी बारा मे रोजी सायंकाळी साडेपाच वाजता शहापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी शहापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार दौलत दरोडा, वंचित बहुजन आघाडीचे ठाणे जिल्हा संघटक नरेश उबाळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे, वासिंद ग्रामपंचायत सदस्य तथा विद्याविकास मंडळाचे माजी सेक्रेटरी बाळू उर्फ विलास धोंडू जगे, सामाजिक कार्यकर्ते विश्वास वेखंडे, प्रशांत पवार, उद्योजक सुजान वडके, किरण जाधव, ज्येष्ठ पत्रकार अविनाश उबाळे व त्यांच्या पत्नी तसेच शहापूर गझाली न्यूजचे संपादक संजय भालेराव व त्यांचे कुटुंबीय, आप्तेष्ट नातेवाईक, मित्रमंडळी आदी उपस्थित होते. यावेळी उद्योजक सागर पाटील, निशिकांत शेलार, राजेश वेखंडे, संघर्ष पत्रकार संघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष योगेश हजारे, बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष रवींद्र लकडे, अशोक चन्ने, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सामाजिक न्याय शहापूर तालुका अध्यक्ष Santosh Thorat, Republican Party of India Thane जिल्हा महिला आघाडी अध्यक्षा advocate Pratibha Kamble, Jammu and Kashmir bank cashier Deepak Kamble, Republican Party of India महिला आघाडीच्या मीनल जाधव, उद्योजक संजीव पाटील, के थ्री रेल्वे प्रवासी संघटनेच्या आरती भोईर, रवींद्र भोईर, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष भगवान चंदे, ज्येष्ठ पत्रकार रामचंद्र जोशी, आरोग्य विभाग clerk Nilesh Wekhande, Republican Party of India Vashind शहर युवा अध्यक्ष राहुल दोंदे, ज्येष्ठ पत्रकार संजय सुरळके, माजी जिल्हा परिषद सदस्य काळूराम धनगर, विद्याविकास मंडळाचे माजी secretary Suresh Rothe, Republican Party of India Athawale गटाचे महाराष्ट्र प्रदेश सहसचिव Balkrishna Gaikwad, Republican Party of India secular पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश संघटक गुरुनाथ गायकवाड, वंचित बहुजन आघाडीचे वासिंद विभागीय अध्यक्ष रवींद्र जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महिला आघाडीच्या ठाणे जिल्हा अध्यक्षा कल्पना तारमळे व त्यांचे पती डॉक्टर तारमळे, न्यू आयडियल स्कूलचे प्राचार्य अरुण भोईर, वासिंद ग्रामपंचायत सरपंच राजेंद्र म्हस्कर, सदस्य प्रदीप भालेराव, सदस्य तथा मॅरेथॉन धावपटू संदीप पाटील, भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर तालुका प्रचार व पर्यटन सचिव सुमित उबाळे, बाळू पांडुरंग उबाळे व कुटुंबीय, सरस्वती विद्यालयाचे शिक्षक श्याम पाटील, भालेराव कुटुंबीय, खातिवली वासिंद सेवा सहकारी सोसायटीचे संचालक विद्याधर जाधव, संजीव शिंदे, भारतीय बौद्ध महासभा शाखा वासिंद पूर्व अध्यक्षा ज्योती कोबाळकर व त्यांची कार्यकारिणी, श्रावस्ती बहुजन बहुउद्देशीय सामाजिक संस्था अध्यक्ष रामा घोडेकसर, कोषाध्यक्ष सुनील कोबाळकर व अतिरत्न फुले, शहापूर विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार पांडुरंग बरोरा, भारतीय जनता पार्टीचे शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, सतीश सापळे, बहुजन समाज पक्षाचे सिद्धार्थ साळवे, सिद्धार्थ फाउंडेशनचे सरचिटणीस संजीव जाधव, आपला माणूस तथा माऊली प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष संतोष शिंदे, अखिल भारतीय मराठी महासंघाचे जिल्हा अध्यक्ष मधुकर देशमुख तसेच शांताराम फरडे आदींनी उद्घाटन प्रसंगी शहापूर गझालीचे संपादक संजय भालेराव यांची भेट घेऊन त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरस्वती विद्यालयाचे शिक्षक मुकेश दामोदरे यांनी केले.
सामान्यांच्या अडीअडचणी लक्षात घेऊन जिथे जिथे अन्याय होत आहे त्यावरती प्रहार करून त्यांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून एक सुरू केलेली ही चळवळ, आज या चळवळीला जवळपास पाच वर्ष झालेले आहेत. हे पाचवं वर्धापन दिन आणि वर्धापन दिनाच्या निमित्ताने हे नूतन कार्यालयाचं उद्घाटन आज इथे होत आहे. आणि शहापूर गझालीचं नाव आपण सर्वजण निश्चितपणे रोज सकाळी उठल्यानंतर शहापूर गझालीची बातमी ही त्या ठिकाणी असतेच आणि त्या गझालीच्या बातमीतूनच आपल्याला कळते की शहापूर तालुक्यामध्ये नेमकं काय घडतं आहे विविध. आणि म्हणूनच आज या कार्यालयाचं उद्घाटन करताना आपणा सर्वांना मनस्वी आनंद होत आहे. या कार्यालयाचं उद्घाटन करण्याकरता आणि खरं तर ज्यांचं प्रेम आणि सदोदित त्या ठिकाणी लाभत आहे, सहकार्य लाभत आहे आणि या शहापूर तालुक्याचे पूर्ण प्रतिनिधित्व करणारं घटक आणि त्यांच्या शुभहस्ते निश्चितपणे आज या कार्यालयाचं उद्घाटन होत आहे. शहापूर तालुका विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार आदरणीय दौलतजी दरोडा साहेब हे उपस्थित आहेत. त्यांचं शहापूर गझालीच्या वतीने संजयजी भालेराव आणि त्यांच्या परिवारातर्फे मनपूर्वक त्या ठिकाणी स्वागत आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या समेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहापूर तालुका अध्यक्ष डॉक्टर मनोहरजी सासे हेही उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत आहे. सन्माननीय आमचे वेखंडे साहेब असतील, तिकडे आमचे हा, प्रशांतजी आहेत, वडके आहेत, अन्य सगळी मंडळी जी आहेत ती प्रेमाची इथे उपस्थित आहेत. या सर्वांचं शहापूर गझालीच्या वतीने आज नूतन कार्यालयाचे उद्घाटन प्रसंगी मनपूर्वक स्वागत करून मी सन्माननीय या ठिकाणी संजयजी भालेराव शहापूर गझाली परिवाराच्या वतीने मी आदरणीय आमदार दौलतजी दरोडा साहेब यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी
या.
शहापूर गझाली न्यूज वाहिनी घराघरामध्ये मनामनामध्ये पोहोचलेली आहे आणि तिचं ह्या नूतन कार्यालयाचं उद्घाटन इथे झाल्यानंतर पुढील वाटचालीकरता शुभेच्छा लोकप्रिय आमदार दौलत दरोडा साहेब यांच्या शुभहस्ते त्या ठिकाणी त्यांचा स्वागत सन्मान करून शहापूर गझालीच्या पुढील वाटचालीकरता हार्दिक शुभेच्छा इथे दिले जात आहेत.
या या.
तुम्ही पण राहा.
या. हो शेठ, या.
या ना दादा, या ना.
या, तुम्ही पण.
आज शहापूर गजालीचे सर्वसर्वा आमचे सहकारी माने संजयजी भालेराव यांच्या ह्या शहापूर गजाली नेटवर्कचे कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झा संपन्न झालं आहे असं मी सर्वप्रथम जाहीर करतो. आज बुद्ध पौर्णिमा आणि ह्या बुद्ध पौर्णिमे शुभदिनी हा संकल्प करून शहापूर गजाली ही संपूर्ण तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीचं नाव लौकिक मिळवते. त्यांच्या ह्या कार्याला मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.